केळी बागेसाठी सातत्याने भरघोस उत्पादन मिळवण्यासाठी व जमिनीचे जैवमान सुधारण्यासाठी एस एन एस उत्पादनांचा वापर केव्हा आणि कसा करावा आणि त्याचे नेमके फायदे कोणते हे आपण पाहू. लागवड झाल्यावर तीस दिवसानंतर सॉइल इम्प्रूव्हमेंट पॅकचा वापर करावा. वापर ड्रीप किंवा आळवणीद्वारे करावा. वापर सोयीनुसार एक किंवा दोन भागात करावा. सॉइल इम्प्रूव्हमेंट पॅकच्या वापराचे फायदे पुढीलप्रमाणे. जमिनीत बागेच्या मुळांच्या क्षेत्रात उपयुक्त सूक्ष्मजैवमानाची मोठ्या प्रमाणात वाढ होते आणि त्यांचे भरण पोषण होते. गांडुळांची वाढ होते. सेंद्रिय कर्बवृद्धी होते. महत्तम प्रकाश संश्लेषणासाठी मदत होते. बाग सुदृढ, सशक्त व निरोगी राहते. रोगप्रतिकार वाढते. रोपांना योग्य मात्रेत, आवश्यक तेव्हा आणि आवश्यक ती अन्नद्रव्ये जमिनीतील सूक्ष्मजीवाणूंकडून उपलब्ध होतात. बहार हे एस एन एसचे एक प्रोप्रायटरी महत्त्वपूर्ण उत्पादन आहे. बहारचा वापर घड निघण्यापूर्वी अंदाजे पंचवीस दिवस व घड बाहेर पडल्यावर पंचवीस दिवसांनी एकूण दोन वेळा करायचा आहे. प्रत्येकवेळी एक लिटर बहार दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. बहारच्या वापराचे फायदे पुढीलप्रमाणे. जलद व सुदृढ वाढ होते, घड लवकर बाहेर पडतो, घडाची कॅनोपी व आकार सुधारतो, फण्यामध्ये योग्य अंतर राखले जाते, वादी लांब होते, घड लवकर तयार होतो. पोषक जी हे एस एन एसचे मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा करणारे उत्पादन आहे. पोषक जीचा वापर घड निघण्यापूर्वी अंदाजे पंचवीस दिवस व घड बाहेर पडल्यावर पंचवीस दिवसांनी एकूण दोन वेळा करायचा आहे. प्रत्येकवेळी एक लिटर पोषक जी दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. पोषक जीच्या वापरामुळे सेंद्रिय स्वरूपातील मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य पुरवठा होतो. रोपाची निकोप आणि भरघोस वाढ होते. घड चांगले पोसले जातात. पोषक के हे एस एन एसचे मुख्य अन्नद्रव्य पालाश पुरवठा करणारे उत्पादन आहे. पोषक केचा वापर अंदाजे तीनशे दिवसांपासून दर आठ ते दहा दिवसाच्या अंतराने तीन ते चार वेळा करावा. प्रत्येकवेळी एक लिटर पोषक के दोनशे लिटर पाण्यात मिसळून पन्नास टक्के फवारणीद्वारे आणि पन्नास टक्के आळवणीद्वारे वापर करावा. पोषक केच्या वापरामुळे घड चांगले पोसले जातात. घडाचे वजन व आकार वाढतो, रंग व दर्जा सुधारतो, उत्पादनात भरघोस वाढ होते. फंगिस्टॉप हे एस एन एसचे संपूर्ण सेंद्रिय बुरशीनाशक आहे. फंगिस्टॉपचा वापर मुख्यत्वे केळीवरील करपा या बुरशीजन्य रोगाच्या जलद नियंत्रणासाठी होतो. चला आजच संकल्प करू पर्यावरणपूरक सेंद्रिय शेतीचा. आपल्या जमिनीचा अमोल ठेवा जैवसमृद्ध करू आणि निर्यातक्षम विषमुक्त केळी निर्मिती करू.